ब्लॉगमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. माझा पहिला ब्लॉग आहे हा. आणि कसं खूप दिवस झाला ब्लॉग बनवावा म्हणतोय, परंतु आपल्याला यूट्यूबला व्हिडिओ टाकायला जरा टाईम भेटत नव्हता. आज आता आम्ही तुळजापूरला जाणार आहे. गावात इथं आपल्या आईच्या देव पाया पडून जाणार आहे. आपल्या कसं आपण हार घेतला गाडीमध्ये ह्याच्यात देवीला, मग ती हार घालून आम्ही जाणार आहे. माझ्यासोबत आहे प्रसाद बिराजदार, माझ्यासोबत आहे. आता आम्ही जाणार आहे दोघं. चला, देवीच्या पाया पडून चाललो आता आम्ही तुळजापूरला निघालो. इथं आपल्या इथं चालू आहे कार्यक्रमाची तयारी. इथं संध्याकाळी कसं महाप्रसादाची तयारी चालू आहे. चला मग निघतो आम्ही आता. बघा बघा, आता आम्ही मागणी लोहारा रोडला आहे आणि एकदम धुराळा बघा इथं निघतो बघा. हा, ह्या रोडचं काम चालू आहे म्हणून झाला का एवढा धुराळा. पण काय गरज होती का एवढा पावसाळ्यात? चांगली रोड होती बरं का. आम्ही आलतो लास्ट टाइम, म्हणजे इथं जवळपास कधी माहिती आहे का, 2-3 महिन्याखाली आलतो, 3 आहे 5 महिन्याखाली आलतो. पण रोड चांगला एक नंबर होता. पण काय माहिती आता यांचं काम चालू आहे, तर कारखाना चालू होणार आहे. रोडचं तर काम काय अजून अर्ध्या कच्च्यावरच आहे बघा. इकडं आपल्या इथं आला होता पेट्रोल पंपामध्ये, इथं काय इथं गाड्या नंबर लागला इकडं. आता पेट्रोल भरून घेतो जरा, कसं गाडीला आपला, नाहीतर बंद पडून कुठं तर ढकलत न्यायचं काम होतील. टाकतो आता 300 रुपयाचं मस्त जाऊन तेवढ्याची त्या गाडी. पेट्रोल टाकून आता निघाला होता, जातो इकडून. धुरळा तर लय रोडला, पण काय करावं, जावं तर लागणार आहे बघा. हा, काय सांगावं आता इकडं बघा, दिसतं धुराळा आहे फक्त, दिसता धुराळा आहे बघा, दिसतं. काय सांगावं आता. तुळजापूरमध्ये इथं गाडी पार्किंग मध्ये लावला. इथं काय एरी 20 रुपये पार्किंग राहते, तरी इथं आता 50 रुपये द्यावं लागलेलं आहे वेळेला केळं म्हणून. काय करायचं आता, चला जाऊ तिकडं मंदिराकडे. मग आता आलोय आम्ही तुळजापूरपाशी मंदिरापाशी, मेन गेटला इथं आपण गेटपाशी. एवढी तुळजापूरमध्ये गर्दी आहे की रांगेत लागून देखील जमणार नाही की दर्शन भेटेल लवकर म्हणून. त्यासाठी आता कसं दिवस पण मावळाले आपल्या गावामध्ये पण आपल्या आंबाबाईचं छबीन असल्यामुळे आम्हाला गावकडं जायचं आहे. इथं बघा तुम्ही गर्दी. इथं या दादापाशी येऊन जरा नारळ घेऊन आला. इथं नारळ फोडावं त्या देवीला म्हणून आलो इकडं नारळ घ्यायला. नारळ घेऊन आता जाणार आहे तिकडे आम्ही मुख्य द्वारापाशी देवीच्या. चला मग जाऊ. फुलं नाही तर नारळ घेऊन आता ह्या दादापाशी पण आपण जरा पेढे घेतोय. गोड काहीतरी घेऊन जावं, घराकडे बी घेऊन आले होते म्हणून आलो इकडे घ्यायला.
दादापासून बेजाराचा मंदिर आहे दादा, आपल्याला काय विषय नाही त्याचं. चला बघ जाऊ तिकडे आता मंदिराकडे डायरेक्ट. आता मी इथं सर्व नारळ फोडून घेतले, दर्शन घेतले, मुख्य द्वारापासून दर्शन घेतले. आम्ही काय मध्ये लाईनीत लागून दर्शन घेतलेलं नाही, कारण आम्हाला वेळ अभाव आहे. मला आम्हाला गावकडं पण जायचं आहे. गावाला जरा कसं आपल्या गावात मिरवणूक आहे अंबाबाईची म्हणून जायचं आहे. आणि इथं आता आम्ही म्हणजे आलो आहे तर तसं कसं माहिती आहे का, इथं जवळपास जवळच 1.5 किलोमीटर अंतरावर आपल्या धाकटे तुळजापूर म्हणून आहे. तिथं पण सेम उभे उभं आपले आई तुळजाभवानीची मूर्ती आहे. आपण आता तिकडे जाणार आहे दर्शन घ्यायला. तर चला जाऊ आता. अशा प्रकारे आपण इथं धाकटे तुळजापूर इथे आलेलो आहोत. आणि इथं खरंच इथं आपण बघायला गेलं तर गर्दी पण नाही आहे. तर आपल्याला एकदम म्हणजे टायमामध्ये आपल्या आई तुळजाभवानीचं दर्शन होऊन जाईल. तुम्ही देखील एक वेळेस नक्की भेट द्या इथं या. जर तुम्हाला वेळ अभावी, जर तुम्हाला मुख्य आई तुळजाभवानीचं दर्शन होत नसेल तर इकडं धाकटे तुळजापूरमध्ये या आणि इथं पाया पडून घ्या, दर्शन घ्या. आता मस्त आपलं आता दर्शनही झालेलं आहे तुळजापूरमध्ये मस्त. आता आपण डायरेक्ट आता गावाकडे जाणार आहे आणि गावात पण जाऊन बघावं लागणार आहे काय काय आहे चालू आहे सुरू आता. चला मग. आता आला इथं गावामध्ये, जरा मोबाईलला बी चार्जिंग नाही, मग आता चार्जिंग लावून जाणार आहे तिकडे मंदिराकडे. आता बघणार आहे टेलर बी कपडे शिवलेला आहे. चला मग आता जातो, जरा चार्जिंग लावून जाणार आहे मंदिराकडे. मग गेल्यावर दाखवतो तुम्हाला काय काय कसं आहे समजा जरा गावामधलं जरा नियोजन. चला मग इकडं आला आता मंदिराकडे, इकडं देवीच्या जरा इकडे चालू आहे समजा डेकोरेशन, इकडं आता मिरवणूक होणार आहे, त्यामुळे इकडं आता चालू आहे का इकडं डेकोरेशन आहे ते समजा.
महाप्रसाद घेत असताना लक्षात ठेवा, एक आपण जेवत असताना किंवा महाप्रसाद घेत असताना आपलं एक शीत सुद्धा पत्रवळीच्या खाली पडू नये ह्याची दक्षता घ्या.
आणि इकडं महाप्रसादाचं पण चालू आहे इकडं कार्यक्रम, सर्वजण महाप्रसाद घेऊ लागले.
हे जेवण नाही, हा महाप्रसाद आहे. पोटभर जेवा आहे. पोट भरून मिळायच्या जागी पोटभर आईच्या आशीर्वादाने प्रत्येकाला पोट भरून प्रसाद मिळणार आहे. परंतु या इथं आणि प्रसाद घ्या.
आली गडबड झाली बाई गडबड झाली, दाना देऊन आले, सुगंध फुलाचा वास येतोय मला ग, अंबिकाची आरती चालू झाली चला ग, सुगंध फुलाचा वास येतोय मला ग, रेणुकाची आरती चालू चला ग, गडबड झाली बाई गडबड झाली लिंब नार.
मॅन.
जे माय फालतू मजा करायला आतो. आय राधा उदय उदय. घेतो घेतो तुला बी. हा.
असं.
तुमच्या सर्वांचं thank you video शेवटपर्यंत पाहिला म्हणून. आणि तुमच्या भावाच्या असं सपोर्ट करत राहा भावाला. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेल देखील ऑन करा. असेच माझे लगेच नवीन व्हिडिओ जर अपलोड झालेले असतील तर लगेच तुम्हाला समजून जाईल. तर चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. चला.